मराठा आरक्षणासाठी एकाच वेळी वेगवेगळ्या पातळ्यांवर काम सुरू आहे. मराठा समाजाचे मागासलेपणा सिद्ध करण्यासाठी राज्यात सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. या सर्वेक्षणाच्या आधारे सर्वोच्च न्यायालयात मराठा समाज मागास आहे की नाही हे सिद्ध होणार आहे. मात्र या सर्वेक्षणातील गोंधळ समोर आलाय. सर्वेक्षणासाठी नेमलेल्या एका कर्मचाऱ्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. त्या कर्मचाऱ्याचं काही शिक्षण नाहीये. त्या कर्मचाऱ्याला साधा मोबाईलही हाताळता येत नाहीये. मात्र तो सर्वेक्षण करायला निघालाय. मग मराठा समाजाला आरक्षण कसं मिळणार असा प्रश्न या व्हिडिओतून समोर येतोय. मराठा समाजाचे मागासलेपण शोधण्यासाठी सुरू असलेल्या सर्वेक्षणासाठी अहमदनगर महानगरपालिकेनं अजब प्रकार केलाय. महापालिकेने पहिली पास असलेल्या कर्मचाऱ्याची त्यासाठी नियुक्ती केली आहे. तो कर्मचारी स्वतः म्हणतो, मला काहीच येत नाही, माझं शिक्षण पहिली आहे, मला मोबाईल माहीत नाही. हे सर्व साहेबांना सांगितलं. त्यानंतर त्यांना सहाय्यक नेमून सर्वेक्षण करा असं अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलंय. मनपा कर्मचारी मनोज कांबळे असं या सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्यांनी लोकांसमोर सर्व कबुली दिली आहे. मनोज कांबळे हे महापालिकेत इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून कार्यरत आहे. त्यांचं शिक्षण पहिलीपर्यंत झालंय. त्यांनी मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाचं प्रशिक्षण पूर्ण केलंय. मात्र त्यांचं शिक्षण नसल्याने त्यांना काहीच माहिती नाहीये. मोबाईलची देखील माहिती नाही आणि हे सर्व सर्वेक्षण मोबाईलवर होत आहे. याबाबत आपण अधिकाऱ्यांना कल्पना दिली तरी देखील अधिकारी ऐकत नाहीये. मदतनीस घेऊन काम पूर्ण करा असं म्हटलंय. मग या पद्धतीनं जर मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण होत असेल तर आम्हाला आरक्षण कसं मिळणार असे व्हिडिओ करणारा व्यक्ती म्हणत आहे. या व्हायरल व्हिडिओमुळे सर्वेक्षणाची चांगलीच पोलखोल झाली आहे.
कळू द्या ना लोकांना बी काय चाललं राडा आहे.
नमस्कार साहेब. नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे,
बरं, कशा करता आलीत आपण?
मराठा सर्वेसाठी
बरं बरं, कुठं आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली
बरं, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बरं.
तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बरं बरं, हा तुमचा जोडीदार आहे का? बरं.
काय करता तुम्ही ते?
हां,
तुम्ही फक्त नाव गाव.
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणनेचं नाव आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती.
हां. हां. बरं. बरं, आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बरं, आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हां, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग गेलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बरं,
मोबाईल चालत होतो का?
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे.
मोबाईलसुद्धा चालवतो, मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर सर, मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर. बर.
लहारे कोणतं, अमोल का?
बर. मग?
तर त्यांनी सांगितलं, आता ते माझ्याकडं नाही काही, तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर. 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 मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरं.
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब, आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण आहे मी पहिली पास.
प्रतिनिधी Rafiq Shaikh, news today 24, Ahmednagar.